maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्रात एस टी बसचा संप आजपासून सुरू होत आहे आणि त्यामुळे नागरिकांची तारांबळ होत आहे. आज पिंपरी चिंचवडमधील वल्लभनगर आगारातील अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे गणपतीच्या सणांमध्ये प्रवाशांचे हाल होताना पाहायला मिळत आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra eighteen न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात काही क्षणचित्रे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एस टीनं संप पकडलेला आहे आणि यातच आपण आत्ता सध्या उभा आहोत वल्लभनगर बसस्टँडमध्ये आणि या ठिकाणी सुद्धा वल्लभनगर बस स्टॉपच्या ज्या काही गाड्या आहेत त्या अ, रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि आपण बघू शकतो की कशा प्रकारे गाड्यांचे जे आहे ते रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि इतर ज्या गाड्या आहेत त्या रद्द करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि आज सकाळपासूनच संप पुकारल्यामुळे ऐन गणपतीच्या अ, शी सणामध्ये या संपाचा फाटका जो आहे तो अ, येथील प्रवाशाला बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि या संपावरती लवकरात लवकर तोडगा काढून प्रवाशांचे हाल होणार नाही याकडे ल- सरकारने लक्ष दिलं पाहिजे असं मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.